रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल, सारे रुख बदल, दिखला जोश नया. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. जय भीम. क्रांति का नारा है, जय भीम. दुनिया में न्यारा है, जय भीम. सबका सहारा है, जय भीम. जहाँ से भी प्यारा है, जय भीम. क्रांति का नारा है, जय भीम. दुनिया में न्यारा है, जय भीम. सबका सहारा है.
बंधूंनो, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला एक असा दिवस आहे की आपण 364 दिवस या दिवसांची वाट बघत असतो आतुरतेने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी 14 एप्रिल रोजी आपण भुसावळ शहरातील जे काही सर्व नागरिक आहे ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आपले संपूर्ण मित्र परिवार, सहकारी त्यांच्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत असतो आणि याच दिवशी आपली सर्वांची या ठिकाणी भेट होत असते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आपण सर्व अभिवादन करत असतो. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज 134वी जयंती. या देशामध्येच नव्हे तर 150हून जास्त देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहाने 14 एप्रिल या दिवशी साजरा केली जाते आणि या दिवसाला सिम्बॉल ऑफ नॉलेज असं देखील म्हटलं जातं. राज्यघटनेचे जनक असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण आयुष्य काय काय ते चटके सहन केले आणि आपल्या सर्व बांधवांना सावलीत ठेवण्याचं काम या अर्थी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलंय. या समाजातील शोषित, पीडित, दलित हेच नव्हे तर सर्व घटक, जो एक मानव जातीचा एक घटक आहे, जो सजीव आहे, ज्याला जीव आहे, ज्याला संवेदना आहे, त्या प्रत्येकाचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान लिहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधानाचे मसुदा समितीचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांच्या मनामध्ये तर आलं असतं की ज्या लोकांनी मला त्रास दिलेला आहे त्या लोकांचा कुठेतरी रिवेंज, कुठेतरी त्यांना काही अद्दल घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत तशी काही तरतूद केली असतील, पण बाबासाहेबांचा विचार हा किती विशाल, किती महान, ते आयुष्यभर ज्यांनी अहोरात्र या समाजासाठी काम केलं, प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यावर देखील अन्याय होऊ दिला ज्यांनी त्यांच्यावर अन्याय केला होता. तरी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली ज्या वेळेस चंद्रमणी भंतेजींच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्धांचा मार्ग अवलंबला, बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, त्यानंतर आपल्या अनुयायांनी देखील त्यासोबत धम्माचा आदर करून तो धम्म आत्मसात केला. परंतु ते आत्मसात करत असताना देखील बाबासाहेबांनी 30 ते 40 वर्ष सखोल सर्व धर्माचा अभ्यास केला होता आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेत असताना कुठल्याही इतर धर्माचा किंवा धर्माचा कुठल्याही प्रकारे अपमान होणार नाही, अनादर होणार नाही, या गोष्टीची काळजी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून आपण देखील बाबासाहेबांच्या विचारांवर चालून प्रत्येक धर्माचा आदर करून कोणाचाही अनादर न करता राज्यघटनेचं संविधानाने जे आपल्याला मौलिक अधिकार दिलेले ते कसे पालन करता येईल याचं देखील आपण अवलोकन करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला भीम सैनिक हा तोच जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती चालेल आणि त्यांची जे काही ठरलेलं आपले 22 प्रतिज्ञा दिलेलं आहे तेवढं तर पालन मला वाटतं आज रोजी तेवढं होणार नाही, परंतु जेवढं जमेल तेवढं काम आपण सर्वांनी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करावा. आणि या ठिकाणी एक विषय सांगावंसं असं वाटतं की बाळाभाऊ पवार व आपल्या समितीचे सर्व सदस्य, भरपूर लोकांना असं वाटत होतं की यावर्षी जयंती कशी निघेल, काय निघेल, परंतु त्यांनी सर्व समाजाचा एक विश्वास हस्तगत केला आहे. आणि आजचं हे चित्र पाहत असताना खऱ्या अर्थाने मला तरी अभिमान वाटत आहे की आपल्या समितीवाल्यांनी सर्व चांगलं कार्य केलेलं आहे आणि यापुढे देखील करत राहावं. यापुढे अध्यक्ष कोणीही असो, परंतु फुले शाहू आंबेडकरांचा विचार विसरता कामा नये, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
HK Style, HK Style.
100 नंबरी सोन महूच्या मातीत, 100 नंबरी सोन महूच्या मातीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.